आज आपण एक माईंड गेम खेळणार आहोत. तर या माइंड गेममध्ये बघा मुलांनो, तयार आहेत तुम्ही?
हो.
माईंड गेम काय आहे ते मी सांगतेय. बघा, इथे एक बाहुली आहे, इथे दोन आहेत, इथे तीन आहेत आणि इथे चार आहेत. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचंय माहितीये का? यातली कुठलीही एकच बाहुली उचलायची आहे. काय करायचंय? एक बाहुली उचलायची आहे आणि दुसरीकडे ठेवायची आहे, जेणेकरून हा इकडून जो 1 2 3 4 चा क्रम आहे तो इथून होईल. आता तुम्हाला कोणती बाहुली उचलून ठेवता येईल बघा. सरबदा. नाही, बरोबर आहे का सरबदाचं? नाही. ओके. आता विश्वरत्न ट्राय करणार आहे. विश्वरत्न कोणती बाहुली उचलून ठेवल्यानंतर क्रम बदलणार आहे? एक बाहुली उचलून ठेवायची आहे. बरोबर आहे का विश्वरत्नाचं? झालाय का क्रम उलट? नाही. यानंतर प्रयत्न करणार आहे प्रज्वल. प्रज्वल बघ कोणती ते आधी नीट ठेव बाळा. हां, कोणती बाहुली उचलल्यानंतर क्रम बदलणार आहे? एक बाहुली उचलून ठेवायची आहे. बदललाय का क्रम? नाही. प्रज्वल, ती बाहुली जागेवर ठेव बाळा. ओके. आता पुढे आहे प्राचीचा नंबर. तर प्राची प्रयत्न करणार आहे एक बाहुली उचलून त्या ठिकाणी ठेवल्यानंतर क्रम बदलण्यासाठी. प्राची, बघा, प्राचीने या ठिकाणची बाहुली उचलून इथे ठेवलेली आहे, तर क्रम बदललाय का बघा आता. 1 2 3 आणि 4. Very nice. प्राचीसाठी जोरात टाळ्या.